अहो काय हो ताई, नवीन जाऊबाई कस काय तुमची मग?
अहो बाई, तुम्हाला सांगते, मला वाटलं दिराचं लग्न केल्यावर छोटी जाऊबाई येईन तर मला कामात थोडा हातभार होईल, पण आता कसलं काय, सगळी कामं मलाच करावी लागत.
अजून नवीन आहे, मग करीन हळूहळू.
अहो काय नाही बाई, काल तिला म्हणलं मी शेतावर जाऊन येते आणि तू आहे ना एवढ्या घरातल्या सगळ्या जाळ्या झटकव फक्त, आणि काय नाही फक्त आहे ना आपलं आहे ना हे मसाले भात कर. तर म्हणती बाई अहो जाऊ बाई, मला कधी माझ्या आईने काम नाही सांगितलं बाई, मला सवय नाही बाई या कामाची, आणि मी कसं काय करू आता. आता मला सांगा, आपण जन्म झाला आणि लगेच स्वयंपाक करायला लागलो का? हळूहळू शिकलोच ना आपण. आपल्याला बी पुढं पहिलं कवाला येत होतं का? आपण हळूहळू घेतलंच ना जमून. पण ती मला बाई शिकायला नकोच म्हणती बाई. आता महिना झालाय तुम्हाला येऊन सांगते तिला, मग आता हळूहळू स्वयंपाक शिकावं का नाही बरं? नाही येत तर मला म्हणावा, अहो ताई मला हे शिकवा, हे कसं बनवायचंय, ते कसं बनवायचंय. कशाचं काय, अहो ती ना काय करते, सकाळी नाश्ता करती आणि जी बाहेर जाऊन बसती आणि ती काय मोबाईलमध्ये घेऊन बसती, अशा रील्स बघत बसती आणि कामाला काय हात लावायचा पत्ता नाही बाई तिचा. असं कुठं असतंय का सांगा बरं आता मला तुम्ही.
तुमची सासू काय म्हणत नाही का तिला?
सासूबाई बाई, सासूबाई काय बोलत नाही तिला. ती माझ्यापेक्षा आहे ना 5 ताटं जास्त घेऊन आली तर माझी सासूबाई तिची फॅन झाली बाई नुसती.
तुमचं अवघडच आहे ग बाई, मग आता काय खरं नाही.
अहो तुम्हाला सांगते, सकाळी सकाळी उठती फक्त आणि फक्त आहे ना चपात्या करती. हा, आणि काय करती, तिच्या नवऱ्याला चांगल्या आहे ना गरम गरम चपाती देती आणि माझ्या नवऱ्याला अशा शिळ्या शिळ्या चपाती देती ताटात ठेवून. मी 2 वेळा पाहिलं, अशी उशी गरम करती आणि लगेच माझ्या नवऱ्याच्या ताटात ठेवून देती. एका दिवशी चांगला जिभेला चटका बसला ना मग कळन तिच्या. अहो ताई तुम्हाला सांगते, तिला म्हटलं अगं तिथं बादलीत थोडेसे कपडे आहेत तेवढे धुवून टाक बरं. तर मला म्हणती अहो ताई मी कधी कपडे नाही धुतले बाई, त्या साबणाची आणि त्या पावडरची माझ्या हाताला खूप ॲलर्जी होती. आता काय बोलावं याच्यावर. आणि ती नाव लय अवघड आहे बाई, तिचं काय नाव आहे?
स्वीटी ना?
हा ती स्वीटी का काय बाई, नाव इतकं अवघड आहे बाई. मी तर तिला अगं ये बाई अगं ये बाई असंच करून बोलली ती बाई तिला.
काय ग सुनबाई, काय ग तिचं गाराणं करती? तिच्या आईबापाची एकुलती एक लाडकी लेकी दे, तिला काय नको बोलू.
बरं बरं सासूबाई, आता सांगा बरं मला, तिला लय लाडात वाढवलंय आणि आपल्याला काय आपल्या घरच्यांनी कुठून काय अर्ध्या भाकरीवर उचलून आणलंय का आपल्याला?
अहो ताई, हिच्यापेक्षा आहे ना आमच्या पाहुण्यात किती चांगली पोरगी होती. तुमच्या सासूबाईला म्हटलं पण होतं मी, पण त्यांनी काय ऐकलं नाही बाई माझं.
अहो हा, मग आता ती तुमच्या पाहुण्यातली पोरगी होती ना, तिची परिस्थिती जरा थोडी गरीब होती ना, इकडं जरा बरं घर भेटलंय ना म्हणून इकडं पळाले घाई घाई. आता काय सांगत तुम्हाला.
हिच्या घरी जरा पैसा पाणी जास्त असन मग काय आणली.
कसलं काय लय बरं आहे, हाय ते बरं आहे आता. पण आता कसं आहे आपल्याला सांगायचं फक्त लय श्रीमंत आहेत, लय श्रीमंत आहेत.
<laughs> No, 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 no.
लय श्रीमंत आहेत तर काय हिला आणून देणार आहेत का सगळं? त्यांच्या लेकाला आणि सुनालाच ठेवतील ना. अहो तुम्हाला सांगते, मस्त खाती पिती आणि मस्त त्या कूलर पुढं जाऊन झोपती.
बया, कूलर दिलाय बाई तिला.
हा ना बाया, ते कूलर आणलंय ना. अहो दोन चारच वस्तू जरा बऱ्या बुऱ्या आणल्यात, पण माझ्या सासूला वाटतं काय आणलंय आणि काय नाही, सर विश्वास घेऊन आली का काय घरी आता. आता आपल्या वेळेस नव्हती एवढी फॅशन, हे द्यायचं आणि ते द्यायचं. आपलं होतं साधं साधं भोळं. आता निघलंय नवीनच काय काय, त्याला आपण काय करावा. काय नाही अहो, यांना किती आणलं तरी कमीच असते, मरू दे तिकडे.
<laughs> No, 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 no.
तुमची जाऊबाई कशी आहे? करते का नाही काही काम?
कसलं काय, हाय ते बरं आहे आता.
तुमच्या इथं तेच चालू आहे का? काय नाही ग बाई, घरोघरी मातीच्या चुली, मरू दे तिकडं. तुम्ही कुठं शेतात चालल्या काय? बरोबर जा मग, लय ऊन व्हायला लागले, मला बी जायचंय. पण ते काम आवरू दे ना घरचं आधी. ती बाई तर काय हात नाही लावायची कामाला, मलाच उरकावं लागत सगळं. नाहीतर काय. अहो आता कसं ना, मी मला सांगा, त्या बेसिन मध्ये भांडे पडलेले आहेत, ते घासून बिसून मस्त मांडणीला लावून ठेवावं का नाही? तिला म्हणलं ना, अगं ते भांडे का नाही घासले ग? ती म्हणती बाई भांडे घासायचं मला ट्रॉमा आहे. आता असला कसला ट्रॉमा बाईला? आपण जसं लग्न करून घरात आलोय तसं तर भांडेच घासतोय बाई.